खेळत्यात कुठं नाही का कोकरी पोटाने नाही आहे की नाही मोठाली. पिलू धर भाकर. खाऊन घे पटकन, त्याला खाईपर्यंत दुसरे कुत्रे खाऊन घेतात, हा बघतच राहतोय. बोला, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी. कोण आहे सीसीला बोला, थोडा वेळ 10 मिनिटच लाईव्ह घेणार आहे. लाईक करा, चला पटापट. सर्वांचा चहा झालाय का नाश्ता? तुमचा चालू आहे स्वयंपाक.
हाय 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 योगेश दादा, रामकृष्ण हरी. झाले का जेवण? जेवायला या. तुमच्या दादाचं जेवण चालू आहे. माझ्या चालल्यात भाकरी, कारल्याची भाजी आणि शापूची भाजी. दोन भाज्या आणि बाजरीच्या भाकरी. दादा जेवण चाललंय, माझ्या चालल्यात भाकरी. या जेवायला. तुम्ही जेवले का, सोडले का नाही बकरं अजून? आम्हाला उशीरच होतोय जरा. जय मल्हार, जय बाळमामा. बोला, लाईक करा. एक नंबर लाईक, धन्यवाद. नाही अजून. <laughs> म्हटलं चला थोडा भाकरी बनवस्तवर कामात काम दोन्ही पण करून घेऊ, लाईव्ह पण आणि एक पण. तर 10 जण आहेत सीसीला, सर्वांनी बोला. निर्मला नमस्कार. चहा चहा झालाय सासूबाई. शापूची भाजी झाली, कारल्याची भाजी झाली. तुमचं लेक जेवण करत आहेत. पिलून त्यांना बी भाकरी टाकल्यात. त्याच्यासाठी बनवते अजून 2-3 भाकरी. कपडे धुणे बाकी आहे अजून. हे जेवायला सासूबाई आज दोन भाज्या आहेत, कारल्याची भाजी आणि शापूची भाजी. दोन भाज्या आहेत आज. तुम्हाला भाजी दाखवते माझी, टाकून काढाव. ही कारल्याची भाजी बघा, काळ्या मसाल्यातली. यांचं चाललंय जेवण, माझ्या चालल्यात भाकरी आणि आज शापूची पण भाजी आहे. तर जेवायला या सर्वांनी. सीसीला भरपूर जण आहेत, तर एक एक लाईक करा. 10च मिनटं लाईव्ह आपली, फक्त दुपारच्या टायमिंगमध्ये परत घेणार आहे. म्हटलं चला भाकरी चालल्यात तोपर्यंत थोडा वेळ. तब्येत कशी आहे सासूबाई? आवाज बंद आहे का तुमचा? <laughs> चालतंय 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 चालतंय, धन्यवाद. योगेश दादा जेवण केलं का? जेवण झालं का योगेश दादा? 3 नंबर लाईक केलंय कोणी? निवांत जेवण करा. नाही अजून नाही, तुम्ही रात्री आमच्या अगोदर केलं होतं ना. आम्हाला म्हणजे मला नाही, माझं काम आवरल्यावरच असतंय सगळं जेवण. यांना लवकरच लागत आहे, आंघोळ झाल्या झाल्या. लाईक केलंय, लाईक करा रे सासूबाई म्हणत आहेत. <laughs> नीताताईंचा चॅनल मोनो झाला सासूबाई. आपल्या दोघी, माझा आणि त्यांचा सोबतच केलता चालू, तर आपला झाला नाही. आता जरा सपोर्ट करा सुनबाईला. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. आता महिनाभर माझा गेलाय फेल, पण आता लक्ष द्यावं लागेल थोडंसं. तर आता चारा पाण्याचा प्रॉब्लेम झालाय.
योगेश दादा, या जेवायला मग. कारल्याची भाजी आणि शापूची भाजी, बाजरीची भाकर खायला या. पिलू, काय होतंय? बोला सीसीवरची मंडळी, लाईक करा पटकन. मोबाईलला चार्जिंग पण कमी आहे.
तिकडे याचं कुठं चालला देवारा? तिकडे बस ना भाऊ.
तुम्हाला म्हणलं थोडं शिळायला पाहिजे तर ते म्हणले नको. पोट नाही भरल्यामुळं ओरडा त्यात कोकरं. दूध नाही ना, त्याच्यामुळे झाला प्रॉब्लेम. 9 जण आहेत सीसीला, बोला सर्वांनी. कडू जाय कालवर नाही ना? माझ्या हाताने नाही कडूच नाही होत कारलं.